मागील 2 दशकात उदयाला आलेल्या आणि जागतिक स्तरावर विशेष दखलपात्र ठरलेल्या 8 दिग्दर्शकांची आणि त्यांच्या सिनेमांची ओळख करून देणाऱ्या दीर्घलेखांचं पुस्तक आजचे मास्टर्स. मीना कर्णिक यांनी लिहिलेलं हे पुस्तक साधना प्रकाशनाकडून प्रकाशित होत आहे. इराणचे जाफर पनाही, न्यूझीलंडच्या जेन कॅम्पियन, जपानचे हिरोकाझू कोरिडा, चीन अमेरिकेच्या क्लोए झाओ, भारताचे लिजो जोसेफ पेलिसरी, लेबनॉनच्या नदीन लबाकी, दक्षिण कोरियाचे बॉंग जून हो आणि इराण इंग्लंडच्या मानिया अकबरी हे या पुस्तकातील 8 दिग्दर्शक. या पुस्तकाचं प्रकाशन मराठी आणि हिंदीतील ज्येष्ठ नाट्य सिनेमा दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांच्या हस्ते होणार आहे. मराठीतील नव्या पिढीतील आघाडीचे सिने दिग्दर्शक निखिल महाजन आणि प्रसिद्ध चित्रपट समीक्षक गणेश मतकरी हे कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. हे तिन्ही मान्यवर भारतातील आणि जगातील नव्या सिनेमांबद्दल, त्यातून सामोरे येणारे आशय आणि विषय आणि नवे प्रवाह यांबद्दल बोलणार आहेत. सर्वांना मुक्त प्रवेश असलेल्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित रहा. शनिवार दिनांक 10 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता एस.एम. जोशी सोशलिस्ट फाउंडेशनचं सभागृह, नवी पेठ, पुणे.